गरिबी आणि हिंसा यांच्या दुष्टचक्रात स्त्रिया कशा अडकल्या असतात यावरचं गाणं काही दिवसांपूर्वी या चॅनेलवर आपण ऐकलं. हिंसेमध्ये सुद्धा घरात होणारी हिंसा हा कळीचा मुद्दा आहे. घर हे स्त्रीसाठी सुरक्षित मानलं जातं, पण नाही. कुटुंबातून होणारी हिंसा ही ज्या प्रमाणावरती होते तो प्रश्न स्त्री चळवळीने ऐरणीवर आणला आणि नेटाने लावून धरला.
हो, आणि चळवळीच्या त्या प्रयत्नांना यशही आलं. 2005 साली कौटुंबिक हिंसेपासून स्त्रियांचे संरक्षण कायदा हा कायदा संसदेमध्ये पारित करण्यात आला आणि राहत्या घरामध्ये सन्मानानं आणि सुरक्षितपणे राहण्याचा हक्क बजावण्याचा मार्ग स्त्रियांसाठी मोकळा झाला.
कायदा झाला बाई सोसू नको फार, कायदा झाला बाई सोसू नको फार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार. अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर, अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर, कायदा झाला बाई सोसू नको फार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार, कायदा झाला बाई सोसू नको फार. दारू किंवा हुंड्यापायी झाली सबेजार, दारू किंवा हुंड्यापायी झाली सबेजार, घरामध्ये खाल्ला ज थोडासाही मार, घरामध्ये खाल्ला ज थोडासाही मार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार, कायदा झाला बाई सोसू नको फार, कायदा झाला बाई सोसू नको फार. हिंसेची नाना रूपे ओळख प्रकार, हिंसेची नाना रूपे ओळख प्रकार, देहावर होते हिंसा मनावर वार, देहावर होते हिंसा मनावर वार, कामाचा रेटा आणि उपास मार, घालून पाडून बोलणी माहेरचा उद्धार, जाणून बुजून आबाळ आणि संशयाची धार, जाणून बुजून आबाळ आणि संशयाची धार, हिंसेची रूपे नाना ओळख प्रकार, कायदा झाला बाई सोसू नको फार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार.
महत्त्वाचं म्हणजे हिंसा करणाऱ्या व्यक्तीवर पोलिसी कारवाई हा कायदा करत नाही, तर आपलं हिंसक वर्तन बदलून नातेसंबंध सुधारण्याची एक मोठी संधी हा कायदा आपल्याला देतो. हा या कायद्याचा अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे.
सासरच्या नातेवाईकांकडून होणारी हिंसा, माहेरच्या नातेवाईकांकडून होणारी हिंसा, एवढंच नाही तर विवाहासारख्या नात्यामध्ये राहणाऱ्या स्त्रियांनाच देखील त्यांच्या जोडीदाराकडून होणाऱ्या हिंसेपासून हा कायदा संरक्षण देतो.
हिंसेची रूपे नाना ओळख प्रकार, पैशाची केली कोंडी तोही अत्याचार, पैशाची केली कोंडी तोही अत्याचार, मुलांनाही केले भयभीत नि बेजार, मुलांनाही केले भयभीत नि बेजार. कायदा झाला बाई सोसू नको फार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार.
कौटुंबिक छळामध्ये मुलं भरडली जातात आणि कधीकधी बाईचा छळ करण्यासाठी तिच्यासमोर मुलांवर अत्याचार केले जातात. अशावेळी 18 वर्षाच्या आतील मुलगे मुली ह्या कायद्यातून मदत घेऊ शकतात.
घर असू दे कोणाचेही जेथे तू राहणार, घर असू दे कोणाचेही जेथे तू राहणार, बाप भाऊ नवरा सासरा कोणाच्याही नावावर, बाप भाऊ नवरा सासरा कोणाच्याही नावावर, घरामध्ये राहण्याचा तुला अधिकार, घरामध्ये राहण्याचा तुला अधिकार. अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर, अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर. घर सोडण्याचा नको करू ग विचार, कायदा झाला बाई सोसू नको फार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार, कायदा झाला बाई सोसू नको फार.
घराच्या उभारणीमध्ये बाईचे श्रम, भावना, पैसा गुंतलेला असतो. घर सांभाळण्यामध्ये, नातेसंबंध जोपासण्यामध्ये बाई स्वतःला झोकून देते आणि मग घरच्यांची मर्जी फिरली किंवा नातेसंबंध बिघडले तर मग चल चालती हो असं म्हणून बाईला घराबाहेर काढलं जातं. अशावेळी कायदा आपल्याला सांगतो की राहत्या घरातून बाईला बाहेर काढण्याचा कोणालाही अधिकार नाही, मग ते घर बाईच्या मालकीचं नसेल तरीही. आता अनेकदा स्त्रियांना हिंसा करणाऱ्या माणसांबरोबर राहणं क्रमप्राप्त होतं. अशा वेळी हा कायदा कोणत्या कोणत्या प्रकारची मदत देतो?
सेवा द्यायला असती संस्था तयार, सेवा द्यायला असती संस्था तयार, संरक्षण अधिकारी नेमे सरकार, भेट त्यांना बनवून घे DIR, भेट त्यांना बनवून घे DIR. अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर, अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर. One stop centres असती जिल्हावार, One stop centres असती जिल्हावार, 1091 helpline number, 1091 helpline number. हक्क तुझे जाणून घेते तुझा आधार, हक्क तुझे जाणून घेते तुझा आधार. जीव मौल्यवान नको करू अविचार, जीव मौल्यवान नको करू अविचार. हक्क तुझे जाणून घेते तुझा आधार. अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर. कायदा आहे बाई सोसू नको फार. हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार.
हे संरक्षण अधिकारी म्हणजे कोण? तर या कायद्याअंतर्गत हिंसाग्रस्त स्त्रीला मदत देण्यासाठी महिला बाल विकास विभागातर्फे नेमलेले स्वतंत्र अधिकारी. हे संरक्षण अधिकारी महिलेची माहिती घेतात आणि कौटुंबिक घटना अहवाल नावाचा एक फॉर्म तयार करतात. तुमच्यावर झालेल्या हिंसेचा सर्व तपशील या फॉर्ममध्ये लिहिलेला असतो. हिंसाग्रस्त स्त्रीच्या जीवाला धोका असेल तर सुरक्षा नियोजन करण्याचीही कौशल्य या अधिकाऱ्यांना दिलेली आहेत. सतत होणाऱ्या हिंसेतून कधीकधी खचल्यासारखं वाटतं, पूर्ण आत्मविश्वास गमावलेला असतो. अशावेळी वन स्टॉप क्रायसिस सेंटर किंवा सेवादायी संस्था या ठिकाणी जाऊन आपण मदत घेऊ शकता. हिंसेतून इजा झाली असेल, दुखापत झाली असेल तर तुम्हाला औषधोपचार मिळवून दिले जातील. तातडीच्या परिस्थितीमध्ये घराच्या बाहेर सुरक्षित राहण्याचा निवारा तात्पुरता मिळवून दिला जाईल आणि इतरही अनेक प्रकारची मदत ह्या वन स्टॉप सेंटरमध्ये तुम्हाला मिळवून दिली जाते. हिंसा थांबवण्याचा आदेश दिल्यानंतरही जर हिंसक वर्तन चालूच राहिलं तर मात्र अशा व्यक्तीवर फौजदारी कारवाई होऊ शकते.
कायदा आहे बाई सोसू नको फार. हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार. अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर. कायदा आहे बाई सोसू नको फार. हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार. हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार.
आपल्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्यासाठी आपण उभ्या राहू तेव्हा कायदा आपल्याला नक्कीच मदत देईल.
कौटुंबिक हिंसाचारापासून स्त्रियांना संरक्षण देणारा कायदा गाण्यातून सांगितला तसं कायद्यातल्या तरतुदी अधिक विस्ताराने सांगण्यासाठी आज माझ्यासोबत होत्या ॲडव्होकेट अर्चना मोरे. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटन आहे ना, ते दाबायलाही विसरू नका बरं का.